आज नाणी आणि नोटा या अंतर्गत इयत्ता दुसरीचे मुलं सुट्टे करून देताना, पैशांचे सुट्टे करून देताना. चला बरं, मला पाचशेचे सुट्टे कोण करून देतं? पाचशे रुपयाचे सुट्टे हवे. नोटा ओळखता येतात ना? येतात का? पाचशेची नोट कोण काढून दाखवतं याच्यातून? ए ए ए कोणीच मध्ये येणार नाही, मी ज्याला सांगेल त्यानेच यायचं. पाचशे रुपयाची नोट कोण दाखवतं? तुषार, दाखव बरं कोणती पाचशेची नोट. दाखव दोघं हातात धरून दाखव. छान. शंभर रुपयाची नोट कोण दाखवतं? शंभर रुपयाची. अनिता, पल्लवी, चला बरं पटकन. शंभर रुपयाची नोट बघा बरं कुठे आहे? शोधा, दाखव, दाखव ना नोट आम्हाला बघू. बरोबर सा दाखवली? छान. आता मला पाचशे रुपयाचे सुट्टे हवे. थांबा, मला बाहेर जाऊ द्या. पाचशे रुपयाचे सुट्टे कोण दाखवतं? चल राहुल, वीर, ऋतिका, मुलींमधून ऋतिका ये बेटा. चला पाचशेचे सुट्टे करा पटकन, दाखवा लवकर. आणा बरं, कोणाकोणाला सापडले? चला पटकन मला सुट्टे द्या पाचशेचे. दाखवा कोणाचे झाले. हां दाखव राहुल, तू कितीच्या नोटा घेतल्या बेटा? किती? Very good. वीर, किती घेतल्या? पाच आहेत. बघ बरं. चार शंभरच्या आणि बाकीच्या पन्नासच्या किती घेतल्या? झाले का पाचशे? छान. ऋतिका तुझं? हां, कशा कशाच्या घेतल्या?
बरं, शंभरच्या किती घेतल्या बेटा?
एक.
आणि दोनशेच्या?
दोन. दोन.
दोन. छान. चला, पन्नास रुपयाचे सुट्टे कोण करतं? चल श्याम.
मॅडम मी.
चल विहान.
मॅडम मी.
दिगंबर, व्यवस्थित बस. दाखव, कितीच्या घेतल्या तू?
दोन वीसच्या, एक दहाची.
झाले का पन्नास?
हो.
अरे वा, खूप छान.